कुठे करतो? कोण कुठे करतो? झाडाखाली, घरी, शाळेत? कोण कुठे करतो?
शाळेत, घरी.
शाळेत, घरी, घरी.
शाळा भरल्यावर आणि घरी गेल्यावर.
अजून शासनानं असं काही ठरवलं आहे की आपण हा
मूक वाचन करते शाळेत आणि हॉस्टेलवर गेल्यावर.
खूप छान.
वाचनालयात, शाळेत आणि घरी.
वाचनालयात, शाळेत आणि घरी. सगळेच सगळे वाचन करताना टाळ्यांच्या गजरामध्ये अनुमोदन. तुम्ही खूप छान चालता चालता चालता. चला, तुम्हाला पुस्तक कोण उपलब्ध करून देतो? वा वा, सगळ्यांचे हात वरती आहे. सगळ्या मुलीच आहेत का? मुलं जाऊ तुला शाळा शिकावं, शिक्षण घ्यावं, शिकून मोठ साहेब व्हावं, असं हे साकडं घालतो मी देवाला र. शिकावं शाळा कुठवर सांगाव तुला र.
आई वडील, शिक्षक.
आई वडील शिक्षक.
आई वडील शिक्षक.
आई वडील शिक्षक, नातेवाईक.
नातेवाईक.
आई वडील शिक्षक.
पुस्तक उपलब्ध करून देतात.